नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. मकरसंक्रांती 2025कोणत्या रंगाची साडी नेसावी? या रंगाची साडी चुकूनही घालू नका. संक्रांतीचे 5 शुभ रंग, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात तसेच कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये हे आज सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी मकर संक्रांत हा सण 14 जानेवारी 2025 मंगळवारी आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते ती यंदा संक्रांत कशावरून आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे व आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात असे प्रश्न अनेक स्त्रियांना पडतात. मकर संक्रांत हा सण स्त्रियांसाठी खूप खास आहे, कारण प्रत्येक स्त्रीला छान असं तयार व्हायला, नटायला खूप आवडतं. त्यामुळे हा मकर संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी खूपच महत्त्वाचा दिवस आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सौभाग्यवती स्त्रिया छान छान दागिने घालतात, बांगड्या घालतात, ती एकमेकींना वाण देतात, भेटवस्तू देतात, हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. त्यामुळे महिलांना हा सण खूप आवडतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी घालायची नाही हे आपण पाहत आहोत. तर 14 जानेवारीला साजरी केली जाणारी मकर संक्रांत पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वलाच उगवतो व तो उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि या संक्रांतीपासून वातावरणात थंडीसुद्धा हळूहळू कमी होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान होता आणि रात्र मोठी होती, तर मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवाचे दर्शन, तप यांना विशेष महत्त्व असते असे म्हणतात आणि या दिवशी या पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर आपल्याला विशेष पुण्य मिळते आणि दानधर्म केल्यामुळे सुद्धा सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि सूर्यदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगूळ देऊन आनंद व्यक्त करतात. तर अशा प्रकारे या संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे.
पण त्याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण मानला तरी चालेल. आणि त्यात स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसू नये. कारण आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाचे स्वतःचे असे एक वेगळे आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात, तर काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. तर आपल्या हिंदू धर्मात अनेक असेही काही 4-5 रंग आहेत, ते खूप शुभ मानले आहेत. प्रत्येक शुभकार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. आणि आपल्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा, म्हणजेच ग्रीन कलर. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण नवरी ही लग्नामध्ये बघा हिरव्या रंगाचा चुडा भरते किंवा महिला लग्न झाल्यानंतर सुद्धा हिरव्याच रंगाच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालतात. कारण महिलांनी जर दररोज काचेच्या हिरव्या बांगड्या जर आपल्या हातामध्ये घातल्या तर त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू शास्त्र सांगते. त्यामुळे हिरव्या रंगाचे वेगळेच असे महत्त्व आहे. त्याचबरोबर हिरवा रंग हा निसर्गासंबंधित असल्यामुळे एकाच वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळते. शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे, कारण तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे पाहिले की आपल्याला मन शांत होतं. हिरवा रंग हा एकांताचं निर्देशन करतो. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं ही निसर्गप्रेमी व स्वप्नाळू असतात. त्याचबरोबर देवाची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचं ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवालाही किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. त्यामुळे शक्य झालं तर किंवा तुमच्याकडे हिरव्या रंगाची साडी असेल तर तुम्ही नक्कीच घालू शकता. नसेल तर आपण हिंदू शास्त्रात लाल रंगाला सुद्धा खूप महत्त्व आहे. आपण रोजची देवपूजा करताना किंवा कोणतीही पूजा मांडताना शक्यतो पाटावरती लाल रंगाचे वस्त्र टाकतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे सुद्धा लालच असतं, कारण सौभाग्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. आपल्याला कुंकवाचा रंग हा लाल आहे. लाल रंग हा सौभाग्याचे, उमंग, ध्येय आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. लाल रंग हा तेजाचे प्रतीक आहे. त्याचबरोबर तो शारीरिक ऊर्जेशी संबंधित जोडला गेला आहे. असा हा सर्वांना आकर्षित करणारा रंग अनेकांना प्रिय आहे. तर अशा प्रकारे या लाल रंगाचे महत्त्व पाहता येत्या संक्रांतीला तुम्ही सुद्धा लाल रंग नक्कीच परिधान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही केशरी रंगाची साडी पण नेसू शकता, कारण केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. रामभक्त हनुमानाला देखील लाल सिंदुरी रंग प्रिय आहे. त्याचबरोबर केशरी रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना सेनेचा ध्वज, कृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता याचे प्रतीक आहे. तसेच केशरी रंग हा देवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. तसेच त्यामुळे केशरी रंगाची साडी घातली तर तुम्हाला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळेल. त्यामुळे तुम्ही या संक्रांतीला केशरी रंगाची साडी पण नेसू शकता. त्याचबरोबर सर्व स्त्रीवर्गांना आवडता रंग म्हणजे गुलाबी. शक्यतो प्रत्येकाला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग आहे. असा हा रंग आनंदाचे प्रतीकसुद्धा मानला जातो, आकर्षित करतो. स्त्रीचे वय कितीही असो, प्रत्येक स्त्रीला हा रंग आवडत असतो. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपले मन देखील प्रसन्न होते, आपल्याला एक वेगळीच एनर्जी मिळते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतं आणि आपलं मन सुद्धा शांत राहतं. असा हा सर्वांचा आवडीचा गुलाबी रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नक्कीच नेसू शकता. त्यानंतर मकर संक्रांत हा असा एकमेव सण आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी आवर्जून घातली जाते, कारण जेव्हा संक्रांत असते त्या दिवशी वातावरणामध्ये थंडीचे प्रमाण खूप जास्त असतं आणि काळा रंग हा बाहेरील उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे आपलं थंडीपासून रक्षण होतं. त्यामुळे विशेष करून थंडीच्या दिवसांमध्ये संक्रांतीच्या सणाला काळा रंगाचे कपडे घातले जातात. जर तुम्हाला काळ्या रंगाची साडी घ्यायची असेल किंवा नेसायची असेल तरीसुद्धा तुम्ही या संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नक्कीच नेसू शकता. काळा रंग सोडून मी तुम्हाला जे काही अधिक रंग सांगते ते सुद्धा रंग तुम्ही घालू शकता. आणि संक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपण अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे हे रंगसुद्धा बाहेरील उष्णता शोषून घेतात व आपले शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशा डार्क रंगाचे कपडे या दिवशी घालायचे असतात. पण त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, मोरपंखी कलर, पोपटी कलर, राणी कलर, सोनेरी कलर ह्या रंगाचे कपडे घालू शकता. अशा रंगांच्या साड्या व तुम्ही नेसू शकता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, यंदा संक्रांत कशावरून आली आहे, कोणत्या रंगावर आहे? कारण आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि त्या रंगाचे कपडे आपण घालायचे नसतात. आणि ही पद्धत आज ना अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. म्हणून संक्रांत जवळ आली की महिलांची चर्चा असते ती यंदा संक्रांत कशावरून आली आहे. तर यावर्षी 2025मध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्या पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की पिवळा रंगला तर पितांबर म्हटलं जातं, पण देवकार्यातसुद्धा पिवळा रंग बऱ्याच प्रमाणात दिसून येतो. साक्षात विष्णूंना सुद्धा पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. पण यावर्षी संक्रांत देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे किंवा घातलेले आहे, म्हणून आपल्याला पिवळ्या रंगाची कपडे या दिवशी घालायची नाही. तुमच्या मुलांना किंवा सुनेला जरी पहिली संक्रांत असेल तर तिलासुद्धा साडी घालता येणार नाही. शक्यतो पिवळ्या रंगाची साडी घेऊ नका, कारण यावर्षी संक्रांत ही पिवळ्या रंगावर आले आहे. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाचे व पिवळ्या शेडमध्ये असलेल्या साड्या या दिवशी शक्यतो वापरू नका. साड्यांबरोबर संक्रांतीत बांगड्याही घालण्याची पद्धत आहे. आपण दुकानातून नवीन विकत आणतो किंवा त्या घालायलाच हव्या. 16 शृंगारामध्ये बांगड्यांना विशेष महत्त्व आहे. त्यामुळे हिंदू धर्मशास्त्रात बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. आणि संक्रांतीसारखा सण म्हटलं की स्त्रिया छान छान काठपदराच्या साड्या घालून ओवसायला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ वाटतात. त्यामुळे आपल्या हातात दोन दोन का होईना काचेच्या या बांगड्या असाव्यातच. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते असे म्हणतात. म्हणजेच काय तर सौभाग्यामध्ये वाढ होते असे हिंदू शास्त्रात सांगतात. त्यामुळे शक्यतो काचेच्या हिरव्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. हिरव्या बांगड्या घालताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 घालत बांगड्या घालत जा. म्हणजे एका हातामध्ये आपल्याला एक बांगडी जास्त घालायची आहे. अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. नियमाप्रमाणे आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. बघा, तुम्ही जर कासाराकडे बांगड्या भरण्यासाठी गेलात तर तो आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या भरतो. एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालतो. आणि जरी तुम्ही घरच्या घरी जरी बांगड्या घालत असाल तर आपल्याला एका हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. यापूर्वी फक्त तुम्ही शक्यतो पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नका, कारण यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आहे. मी शुभ रंग सांगितले आहे, त्यापैकी कोणत्याही रंगाच्या बांगड्या तुम्ही घालू शकता. शक्यतो प्लॅस्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या अजिबात घालू नका. शक्य झालं तर एक बांगडी घाला, पण काचेची घाला, त्यामुळे तुम्हाला फायदा होणार आहे. हातात काचेच्या बांगड्या घातल्यामुळे तो आवाज होतो, त्यातून एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, मन प्रसन्न होतं, लक्ष्मी प्रसन्न होते. त्यामुळे शक्यतो काचेच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.